मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. खरं म्हणजे आणखी एक महत्त्वाची गोष्ट देशपातळीवरती घडली. मोदी पुन्हा घाबरले. नुसतेच घाबरले नाही तर त्यांनी शेपटी घातली आणि ब्रॉडकास्ट बिल जे संसदेमध्ये सादर होणार होतं ते मागे घेतलं. आता या ब्रॉडकास्ट बिलमध्ये काय होतं तर जे सोशल मीडिया आहे, फेसबुक आहे, यूट्यूब आहे, ट्विटर आहे वगैरे, हे जे सगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत, वेगवेगळे चॅनल्स आहेत, तर या म्हणजे सोशल मीडियावरचे, यूट्यूबवरचे चॅनल, सोशल मीडियाचे चॅनल्स जे गोदी मीडियाच्या व्यतिरिक्त आहेत, गोदी मीडिया खरेदी केलेला आहे अंबानी अदानींचे दलाली करण्यामध्ये आणि त्यांचे पाय चाटण्यामध्ये ते म्हणतील त्याप्रमाणे हे गोदी मीडियाचं काम सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये सारा गोदी मीडिया खरेदी केलेला असताना 2024च्या निवडणुकीमध्ये मोदी आणि शहा यांना, भाजपा आणि संघाला त्यांची जागा दाखवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सोशल मीडियानं केलं आणि नंबर 2 जनतेनं केलं. पक्षभिक्षेनंतर काँग्रेस वगैरे जे आहे तर काँग्रेसच्या बऱ्याच ठिकाणी तर काँग्रेसच्या नेत्यांमध्येच कॉन्फिडन्स नव्हता, हे सत्य आहे. त्यांना वाटतच नव्हतं की आपण निवडून येऊ शकतो किंवा मोदीची सत्ता जाऊ शकेल. त्यांना ते 400 अबकी बार 400 पारचं एवढं त्यांच्या बोकांडी बसली होती भीती आणि स्वतःची पापं, त्यामुळे ते कॉन्फिडन्सनं लढत नव्हते. हे अनेक ठिकाणी पाहिलेलं आहे, हे सत्य आहे. पण राहुल गांधींनी ज्या पद्धतीनं ते सगळं देशामध्ये वातावरण तयार केलं, ज्या पद्धतीनं ते बोलायचे, पदयात्रा केल्या, त्याचा परिणाम झाला देशावरती आणि मोदी आणि शहा यांची दादागिरी फार वाढली, मर्यादेच्या पलीकडे वाढून गेली आणि त्यामुळे जसं काही हे सगळं सारा देश त्यांचा गुलाम आहे आणि हा देश त्यांच्या वडिलांच्या नावानंच सातबारा या देशाचा करून ठेवलेला आहे की काय, अशा प्रकारे आणि या उर्मीमध्ये, या उर्मटपणामध्ये, या गुर्मीमध्ये ते वागत होते आणि त्याची रिॲक्शन, टोटल रिॲक्शन आली आणि म्हणून जनतेने ठरवलं की हे ED, CBI वगैरे वगैरे त्यांचे अत्याचार आपल्याला माहीतच आहे, खोटारडेपणा माहिती आहे, निव्वळ म्हणजे फालतू लेवलचे सगळे लोक, टपोरी लोक जे आहेत त्यांचे नेते बनून काय काय बोलतात संसदेमध्ये, बाहेर कुणाला काही बोलायचं, अपमान करायचा, तर या सगळ्या प्रकारामुळे जनता चिडली आणि सोशल मीडियानं पूर्ण लढाई म्हणजे कुणाच्याही पैशाचा आधार न घेता स्वतःच्या भरोशावरती छोटे मोठे यूट्यूब चॅनल, छोटे मोठे यूट्यूबर्स, छोटे मोठे व्हॉट्सअप, फेसबुक या सगळ्या याच्यामधून जी सर्वसामान्य जनता प्रचार करायची त्याच्यामुळे काय झालं की सोशल मीडिया भारी पडला आणि मोदी सरकारचं पाप उघड झालं, थोडं उघड झालं, 10% म्हणा, फार फार तर 20% म्हणा, 80% आहेत. बर्फ जसा पाण्याच्या वरती 7% काहीतरी असतो तो वरती, तसं मोदी सरकारचे घोटाळे प्रचंड आहेत.
अक्षरशः इमानदारीनं जर मोदी सरकारच्या घोटाळ्यांची चौकशी झाली आणि फास्ट ट्रॅकमध्ये यांचे सगळे केसेस आहे फास्ट ट्रॅकमध्ये चालवल्या गेल्या पाहिजे. पुढचं जे सरकार येईल ना त्यांना फास्ट ट्रॅकमध्ये यांच्यावरच्या केसेस चालवल्या ना तर मी सांगतो त्यातल्या अर्ध्या लोकांना तर बिलकुल आयुष्यभर जेलमध्ये सडावं लागेल, आयुष्यभर जेलमध्ये सडावं लागेल, एवढे यांची पापं आहेत. मोदी शहा यांच्याबद्दल तर बोलायलाच नको, मी सांगतो तुम्हाला, बिलकुल बोलायला नको अशी परिस्थिती आहे. पण असो, याचा आता काय झालं की या दोन गोष्टी एवढ्यातल्या एवढ्यात झाल्या. हे सरकार आल्यानंतर जास्त दिवसही नाही झाले, पण एवढ्यातल्या एवढ्यात दोन महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या झाल्या, तर एक वक्फ बोर्डाचं जे बिल होतं संसदेमध्ये <clears throat> त्याचा कायदा झाला असता, पण ते वापस करावं लागलं, JPCला वापस करावं लागलं, JPCकडे पाठवलं गेलं, म्हणजे JPCनं कमिटीनं त्याच्यावर चर्चा करावी आणि नंतर त्याचा विचार होईल, म्हणजे ते बारगळलं. दुसरी घटना पुन्हा काल घडलेली आहे, ताजी घडलेली आहे, ती म्हणजे ब्रॉडकास्ट बिल त्यांनी मागे घेतलं. म्हणजे या जो सोशल मीडिया होता त्याच्यावरती बंदी आणण्याच्या जवळपास, बंदीच म्हणजे त्यांना वाटेल तसं कुणा एवढ्या इतक्या कठोर अटी आणि त्याच्यामध्ये होत्या की सगळे चॅनल्स बंदच पडले असते, ते शक्यच नव्हतं त्या पद्धतीनं. कुठल्याही परिस्थितीमध्ये ते जे नियम त्यांनी जे अटी घालून दिल्या तर त्या पाळणंच शक्य नव्हतं. त्याच्यामुळे तुमच्या आमच्या संवादामध्ये सुद्धा झालं म्हणजे शक्यच नव्हतं, तुम्ही आम्ही बोलू शकत नव्हतो, अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे पण त्यांना संपूर्ण देशामधली एकंदरीत परिस्थिती आणि त्यांनी बिल मागे घेतलं की मागे घ्यावं लागलं त्यांना काही कुरकुर न करता. याचं कारण काय असेल तर याचं कारण जसं बांगलादेशमध्ये शेख हसीनाच्या वरती अचानकपणे आलं सगळं, म्हणजे त्यांनी प्रगती केली देशाची, हे तर यांनी उद्ध्वस्त केलं, याचा कुठे पैसा जात असेल. आता ते अदानीचं प्रकरण पुन्हा आलं ना, हिंडनबर्गचं, त्यामध्ये कसं आहे, कारण एवढा पैसा किती घोटाळे झाले तुम्ही विचार करा ना, कल्पना नाही करू शकत. ही प्रॉपर्टी विकली, ती प्रॉपर्टी विकली, याच्यात भ्रष्टाचार केला, त्याच्यात भ्रष्टाचार केला, कोरोनामध्ये किती लाखो करोड रुपयाचं बिल सँक्शन, कुठे गेला तो पैसा? विचारा ना त्या यांना, फायनान्स मिनिस्टरला विचारा, बघा ना कुठे काय झालं. तर असे खूप आहेत आणि त्याच्यामुळे <clears throat> तर ते अंगावर येणार आहे, त्याचा काय वाद नाही. यांना असं वाटलं की 50 वर्ष आपली सत्ता राहणार आहे, म्हणजे लोक इतके बिंडोक कसा विचार करू शकतात मला कळत नाही. हे अंधभक्तांचं तर सोडा, अंधभक्तांचं त्यांना अक्कल नाहीच आहे, त्याबद्दल वादच नाही आहे. पण हे नेतेसुद्धा म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या आणि संघामधून तयार झालेल्या लोकांची बौद्धिक क्षमता काय आहे तुम्ही विचार करा. म्हणजे जग कुठे चाललं सर्वसामान्य माणसाला कळते आणि ह्या लोकांना साध्या साध्या गोष्टी कळत नाही की जसं काय आम्ही करू, काही बोललो तरी लोकांचा विश्वास बसेल, मीडियाला खरेदी केलं म्हणजे सगळं झालं. या लोकांना साधी गोष्ट समजत नाही. म्हणजे आता काय आश्चर्य आहे, मोदी शहा यांच्याबद्दल कीव करावी, हसावं की काय करावं हे काही कळत नाही. पण BJPवाले संघवालेही सुद्धा चूप होते.
हे फार वाईट आहे. आणि असो, पण त्याचे फळ आपल्याला भोगावं लागेल, त्यांनाही भोगावे लागतील. देश बर्बाद झालेलाच आहे, पण त्याच्यातून आता मार्ग निघेल. पण गंमत अशी झाली की हे बिल मागे घ्यावं लागलं त्यांना, ब्रॉडकास्ट बिल, आणि त्याच्यामुळे मोदी हादरले, शहा हादरले, सगळेच हादरलेले आहे, संघही हादरलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फडणवीस यांची अवस्था काय असेल? आणि तो जेव्हा आपण विचार करतो, कारण निवडणूक आपल्याला 2 महिन्यावरती आलेल्या आहेत, नोव्हेंबरमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये नवं सरकार अस्तित्वात येईल. मग आता या फडणवीसांच्या याच्यामध्ये रिपोर्ट जे येत आहेत ते 50-60 जागा त्यांच्याकडे मोठ्या मुश्किलनं येतील BJPला. म्हणजे या सगळ्यांच्या मिळून 80-90 जागा, 100च्या वर जातच नाही. ते सगळी युती जी आहे त्यांची महायुती 100च्या आतच राहणार हे स्पष्ट आहे. पण याच्यात काय करतायत, हे गेम काय करतायत? राज ठाकरे, अजित पवार, प्रकाश आंबेडकर आणि जरांगे ही 4 नावं आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीतरी, ज्यांच्या आता ओवैसी वगैरेचं फारसं आता काही राहिलेलं नाही आहे, आणि प्रकाश आंबेडकरांचं सुद्धा तसं काही मागच्या याच्यामध्ये, पण तरीसुद्धा त्यांना 3% जरी मतं म्हटलं तरी ती काही छोटी होत नाही. म्हणजे एका विधानसभेला 10,000च्या जवळपास मतं येतात ती, आणि ती छोटा आकडा होत नाही. आणि त्या दृष्टीनं मग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता यांचे काय प्रयोग सुरू झाले, तर जसं राज ठाकरेंचे लोक ठिकठिकाणी फोन करू करू लोकांना विचारतायत, राजकीय लोकांना, की तुम्ही आमच्या पक्षातर्फे निवडणुका लढणार का? म्हणजे 225 जागावरती राज ठाकरे निवडणूक लढणार बघा. म्हणजे यांच्याकडे कार्यकर्ते नाहीत, कार्यकर्ते जे काही असतील ते पूर्वीसारखं राहिलेलं नाही. एक काळ होता त्यांचा, कारण 13 आमदार त्यांच्याकडे ते पहिल्या स्ट्रोकमध्ये आले. आज त्यांची अवस्था फार वाईट आहे, क्रेडिबिलिटी राहिलेली नाहीच आहे. पण त्या परिस्थितीमध्ये ते वेगवेगळ्या लोकांना फोन करतायत की तुम्ही राहणार का उभे, तुम्ही राहणार का उभे, असं लोकांना फोन करतायत. म्हणजे एकीकडे तुमच्याकडे कार्यकर्ते नाहीत उभे राहायसाठी आणि दुसरीकडे 225 जागांची घोषणा करता, याचा अर्थ काय आहे? याच्यातून संशय निर्माण होणार नाही का? मग एवढा पैसा कुठून आणणार? किंवा तुमच्याकडे कोणता कार्यक्रम आहे, निदान त्याच्यामुळे तुमची समजा क्रेज असेल तर ठीक आहे समजा, बरोबर आहे, तर तेही नाही, तरीसुद्धा 225 जागा तुम्ही लढण्याचा अट्टहास करता, त्या दृष्टीनं प्रयत्न करता, तर याच्या मागे काहीतरी निश्चितपणे काहीतरी प्लॅन आहे, कुणाचं तरी हे कारस्थान आहे, याच्याबद्दल संशय नाही. दुसरी गोष्ट कशी आहे की प्रकाश आंबेडकर तर स्वतंत्रपणे लढत असतात, आता ते आघाडीच्याबद्दल फारसं काही बोलताना दिसत नाही, बोलणारही नाही, कुणी त्यांच्याकडे लक्षही देणार नाही, पण तरी ते लढणार. अर्थात त्या त्या परिस्थितीमध्ये लढण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. म्हणजे राज ठाकरेंचाही पक्ष आहे, त्यामुळे तेही लढू शकतात, प्रकाश आंबेडकरही लढू शकतात. जरांगेंच्या बाबतीमध्ये बोललं जाते की तेही निवडणूक लढण्याच्या तयारीमध्ये आहेत, काही म्हणजे चर्चा आहे अशी. आणि अजित पवारांचं काय होईल तर ते युतीमध्ये आहेत याबद्दल वाद नाही, पण भाजपा आणि शिवसेना, सॉरी भाजपा आणि संघाचे लोक ज्या पद्धतीनं अजित पवारांना टार्गेट करतात की महाराष्ट्रामध्ये पराभव जो झाला, दारुण पराभव झाला, त्याला जबाबदार अजित पवार आहेत, या पद्धतीनं त्यांची जी बेइज्जती करत आहेत, ज्या पद्धतीनं त्यांची जी बदनामी करत आहेत किंवा त्यांच्यावरती टीका करत आहेत, टार्गेट करत आहेत, त्यावरून आणि बाकीच्या ज्या हवा जी आहे किंवा चर्चा जी आहेत त्या अशा आहेत की अजित पवार बाहेर निघून तिसरी आघाडी करण्याची शक्यता आहे. तिसरी असं म्हणा, चौथी म्हणा, पण अजित पवारांना जर जास्त जागा दिल्या नाहीत. आता एक गोष्ट आहे की आता जसं हे त्यांनी ते बिल मागे घेतलं त्यावरून मोदी शहा हा घाबरलेले आहेत असं वाटते, पण या लोकांचा विश्वास ठेवता येत नाही, कारण फारच म्हणजे कारस्थानी लोक आहेत हे आणि डूख धरणारे लोक आहेत. जसं ते म्हणतात ना की सापाला एखादा दगड मारला आणि तो सुटून गेला तर तो डूख धरतो म्हणतात. आता ती हेच आहे, अफवाच आहे, याच्याबद्दल वाद नाही, पण गंमत हे लोक डूख धरणारे आहेत, हे सोडणारे नाही आहेत आणि हे कुणालाही नाही सोडणार, बापाला भावाला कुणाला नाही सोडणार. अडवाणींना जर गुरु आहेत समजा मोदींचे, त्यांना नाही सोडलं तर त्याच्यामुळे ते जाऊ द्या. पण मुद्दा कसा आहे की या परिस्थितीमध्ये अजित पवार कारण त्यांना जर तिकीटं दिले नाही, त्यांच्या लोकांना जर तिकीट, त्यांची शक्यता फार कमी आहे आणि त्यामुळे अजित पवार <clears throat> किंवा भाजपाच्या काय त्यांच्या मनामध्ये आहे माहीत नाही, पण अजित पवार स्वतंत्रपणे निवडणुका लढण्याची शक्यता आहे आणि ते लढले तर मग अजित पवार आहेत, राज ठाकरे आहेत, प्रकाश आंबेडकर आहेत, असं अलायन्स होऊ शकते का? किंवा त्याच्यामध्ये जरांगे आहेत, हे हो, कारण आता छोटे मोठे मतभेद आहेत, छोटे मोठे मतांतर आहेत, हे राहतात, त्याच्यात काही वाद नाही आहे. पण हे सगळं होऊ शकते का? तर मला असं वाटते याची शक्यता नाकारता येत नाही, याची शक्यता नाकारता येत नाही. आणि कारण दुसरी गोष्ट कशी आहे की किती जरी म्हटलं तरी भाजपवाले तसे धडा शिकायला किंवा आपल्या चुका दुरुस्त करायला किंवा चुका मान्य करायला तयारच नसतात. मेरी मुर्गी की एक ही टांग हे त्यांचं नेहमीच असते, त्यांची शेपटी जी आहे ती आहेच आणि त्याच्यामुळे नाक वरतीवरच. त्याच्यामुळे त्यांनी जर मानलं नाही आणि यांनी जागा जर कमी, जसं समजा आता एकनाथ शिंदे आहे, त्यांनी जास्त जागा मागितल्या, ते मागत आहेत, पण पुढच्या राजकारणाच्या दृष्टीनं एकनाथ शिंदेच्या लोकांना भाजपामध्ये जास्तीत जास्त सामावून घ्यायचं, एकनाथ शिंदेला लग्न करायचं आणि मग शेवटी पर्याय नाही म्हणून ते भाजपामध्ये जातील, याबद्दल म्हणजे असं एक वातावरण आहे आणि त्याशिवाय त्यांना पर्यायसुद्धा असणार नाही. नाहीतर मग महाविकास आघाडीकडे कोणता चान्स आहे त्यांना? कारण आता महाविकास आघाडीकडे फुल आहे ना, सगळ्या जागाच फुल आहे त्यांचं, ज्या पद्धतीनं बिलकुल हे आहे, त्याला अंडरस्टँडिंग आहे, त्यामुळे झगडे भांडणं वगैरे किती बातम्या आल्या तरी महाविकास आघाडी पद्धतशीर आपली जागा वाटपाचं वगैरे सगळं पार पाडतील. त्यांची कामही सुरू झालेली आहेत माझ्या माहितीप्रमाणे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की हे मिळून लढतील, त्याच्यामुळे आज महाविकास आघाडीच्या ठिकाणी बाकी लोकांना कुठे संधी आहे का, हा पुन्हा प्रश्न आहे. जसं समजा राजू शेट्टींना एखादी जागा देऊन देतील, बच्चू कडू इकडे तळ्यात मळ्यात त्यांचं सुरूच असते, त्यांना विचारधारा बच्चू कडूंना काही नाहीच आहे, त्याबद्दल वाद नाही. पण जसं आहे दोन जागा त्यांच्याकडे आहेत ना, दोन आमदार त्यांचे आहेत आणि त्यांची ठीक आहे, त्यांच्या मतदार त्यांच्या त्या जिल्ह्यापुरती आहे ताकद. तर असे छोटे मोठे जे लोक आहेत या लोकांना सोबत घेऊन महाविकास आघाडीचं जागा वाटप बरोबर होईल का, हे महत्त्वाचं आहे. आणि हे जर झालं, ते होण्याची शक्यता नाकारता येत नाही फक्त, पण तरीसुद्धा मग अजित पवार हे तर युतीकडे आहेत, महायुतीकडे आहेत, त्यामुळे अजित पवारांना बाजूला काढून, कारण त्यांच्यामुळेच बिघडलं बाबा. आणि शरद पवारांच्या बाबतीमध्ये ज्याप्रमाणे अमित शहानी घाण केली आणि त्याचा फटका बसला, तर त्याच्यासाठीही आणि अजित पवार हे फार बराळले ना शरद पवारांच्या बाबतीमध्ये, अत्यंत खालच्या लेवलवरून त्यांनी टीका केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना बाजूला सारून वेगळं झालं तर मग महाराष्ट्रामध्ये एक तिसरी भक्कम अशी आघाडी होऊ शकते. अजित पवार, ठाकरे, प्रकाश आंबेडकर, जरांगे याच्यातले सगळेच राहतील असं नाही, पण अशी तिसरी आघाडी होऊ शकते असं मला वाटते. पण बघूया, अजून वेळ आहे, कारण अजून फास्ट आता ह्या आतल्या आत जे काही सुरू आहे ते आहे, बाहेर मात्र त्या गोष्टी यायला आणखी हा महिना जाऊ शकतो आणि आपण बघत राहू. पण महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट स्पष्ट आहे की महाविकास आघाडीचं पारडं जड आहे, पण या भ्रमामध्ये त्यांनी राहू नये, कारण त्यांनीसुद्धा तिकीट वाटप बरोबर करायला पाहिजे. कारण शिवसेनेचा स्ट्राईक रेट मागच्या लोकसभेमधला जरा कमी आहे, त्या तुलनेनं एकनाथ शिंदेचा स्ट्राईक रेट जास्त आहे ना. म्हणजे अपेक्षा नव्हती एकनाथ शिंदेच्याबद्दल, जास्तीत जास्त आल्या तर 3-4 वगैरे असं, फार फार तर 4 जागा वाटत होतं, तर त्या 7 जागा येऊन गेल्या, कमी जागा लढवूनसुद्धा. आणि त्यामुळे त्यांचा स्ट्राईक रेट सगळ्यात कमी मला वाटते स्ट्राईक रेट शिवसेनेचाच आहे, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा. त्याच्यामुळे तीही दुरुस्ती त्यांना करावी लागेल, चांगल्या लोकांना तिकीटं द्यावी लागतील आणि नुसतं भ्रमात चालणार नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची जी गोष्ट आहे ती मागच्या निवडणुकीमध्ये देशाचा प्रश्न होता, काही झालं तरी मोदीचं सरकार यायला नको या जिद्दीनं लोक कामाला लागले होते. आता महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये हा काही प्रश्न नसतो. राग आहेच बीजेपीच्याबद्दल, महायुतीबद्दल प्रचंड राग आहे, याच्याबद्दल दुमत नाही. पण लोकसभेमध्ये दिल्यानंतर बाबा जर आता हे महाविकास आघाडीवाली जर आमच्याकडे लक्ष देणार नसतील असं जर काही लोकांच्या मनामध्ये आलं, हे आपल्याच गुरुमीमध्ये राहणार असतील, तर मग यांची काय, आम्ही आपलं लढायचं नाही का, तर असे लोक लढणार. तुम्ही त्यांना अडवू शकत नाही, दोष देऊ शकत नाही. त्याचा फायदा कुणाला होईल, तोटा कुणाला होईल, तो काही त्यांनीच ठेका घेतलेला नाही आहे. आणि आपल्याला काही सर्वसामान्य माणसाची भावना असते की असं होऊ नये वगैरे, हे सगळं ठीक आहे ना. तुमची माझी भावना असेल की भाजपा येऊ नये हे सत्य आहे, पण लोकांना तुम्ही लढण्यापासून अडवू शकत नाही. 2000च्या वरती पक्ष आहे या देशामध्ये आणि त्यांनी लढायचं नाही तर काय, मग आताही सोडायचं, मग पुढच्या वेळेस सोडायचं, असं होणार नाही. मग कुणी दोष देत बसा, काही बसा, पण त्यामुळे मला असं वाटते तरीसुद्धा महाविकास आघाडीच्या बाजूनं चांगली हवा आहे आणि त्यांचं सरकार येण्याची चिन्ह आहेत असं मला वाटते. तर बघूया काय काय होते आणि तिसरी आघाडी अस्तित्वात येते की काय. तोपर्यंत बघत राहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.